आत्ता आले दुकानातून आणि आता बनवायचा आहे स्वयंपाक. थोडी टी व्ही पाहिली. या स्वयंपाकात काय बनवणार आहे, चला तर मग आता पाहूया. पाहण्या दीपक कसा टी व्ही बघत, टी व्ही नाही नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आणि ही वेळ आहे संध्याकाळची. मी आत्ताच दुकानातून आले आणि फ्रेश झाले आणि आता बनवायचं आहे मला स्वयंपाक. तर स्वयंपाकात काय बनवणार आहे, तर मी त्या दिवशी शेतातून लसणाची पात आणली होती. ही आहे लसणाची पात. तर याचे धिरडे म्हणा किंवा पराठे, आता आमच्याकडे आयते म्हणतात त्याला, तर ते बनवणार आहे मी. कारण त्या दिवशी मी शेतात गेली होती तेव्हा ही लसणाची पात आणली होती शेतातूनच. थोडी माझ्या ताईने नेली आणि थोडी मला दिली तिने. तर याचे आता धिरडे बनवणार आहे मी. तर लसणाची पात ही केवळ थंडीमध्येच मिळते आणि खूप छान लागतात त्याची आयते. तर त्यासाठी मी लसणाची पात छान धुवून घेतली स्वच्छ पाण्याने. नंतर त्याचे बारीक बारीक त्याला चिरून घेतलं, म्हणजे खूप बारीक नाही चिरलं, पण थोडे जाडसरच ठेवून त्याला बारीक चिरून घेतलं आणि त्यानंतर मग त्याची मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पेस्ट बनवून घेतली. आणि ही पेस्ट पूर्ण वाटल्यानंतर एका गंजामध्ये घ्यायची. गंजामध्ये पेस्ट काढल्यानंतर त्यामध्ये मी आता त्यामध्ये टाक टाकणार आहे तीन या चम्मचने तीन चम्मच तांदळाचं पीठ, त्याच चमच्याने तीन चम्मच गव्हाचं पीठ आणि दोन चम्मच बेसन टाकला आहे. त्यानंतर सात आठ हिरव्या मिरच्या आणि जिरं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं, ते टाक ते पण त्यामध्ये टाकायचं. त्यानंतर ओवा हाताने क्रश करून घेतला, पांढरे तीळ टाकले त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये धणा पावडर, जिरा पावडर, थोडं तिखट, मीठ हे टाकून घेतलं आणि छान भिजवून घ्यायचं. आणि जी आपण मिरचीची पेस्ट बनवली आहे ती हे पूर्ण भिजवल्यानंतर टाकायचं, कारण मिरचीच्या पेस्टने हाताची आग होते. त्यामुळे पहिले भिजवून घ्यायचं हे पूर्ण पातळ असं छान, जसं आपण डोश्याचं बॅटर असते, डोश्याला जसं पातळ हे लागते, बॅटर लागते, त्यासारखंच हे भिजवून घ्यायचं पातळ. आणि भिजवताना थोडं थोडं पाणी टाकून नाही भिजवायचं कधी. आपल्याला पाय आपल्याला आता अंदाज येतोच की पाणी किती पाहिजे. थोडं घट्टसर होईल इतकं पहिले पाणी एकसरचं पूर्ण टाकून घ्यायचं. थोडं थोडं करून जर पाणी टाकलं आपण तर त्याच्या गुठळ्या व्हायला पाहते.
त्यामुळे पाणी एका वेळेस टाकून घ्यायचं आणि त्यानंतर मग पूर्ण भिजवल्यानंतर आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तसं तसं पाणी टाकत जायचं. त्यानंतर मी त्यामध्ये मिरचीची पेस्ट टाकून घेतली. मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर छान फिरवून घेतलं. नंतर त्यामध्ये गोडनिंबाचा पाला आणि सांबार टाकून घेतला, ते पण छान फिरवून घेतलं. आणि त्यामध्ये थोडासा मग दोन चम्मच दही टाकायचं आणि छोट्या चम्मचने अर्धा चम्मच खाण्याचा सोडा टाकायचा आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर दहा मिनटे तसंच ठेवायचं झाकून. त्यानंतर मग ते धिरडे बनवायला घ्यायचे. तर तवा गरम करून घेतला, त्यानंतर तव्याला तेल लावून घेतलं आणि डोशासारखंच छान टाकून त्याचे धिरडे बनवायचे, कारण हे पीठ आपण पातळ केलं आहे त्यामुळे, आणि छान लागतात हे. आता आमच्याकडे आयते म्हणतात, कोणी पराठे म्हणतात. तर आयते छान टाकून घेतले मग मी. आणि याच्यासोबत खाण्यासाठी दह्याची चटणी बनवली होती. म्हणजे दह्याची चटणी म्हणजे फक्त मोहरीचा तडका लावला आणि त्यात थोडं साखर, काळं मीठ आणि सांबार टाकून दह्याची चटणी बनवून घेतली याच्यासोबत खाण्यासाठी. तर हे कोणीच नव्हते, त्यामुळे मी बनवून ठेवून दिले सगळ्यांसाठी. आणि आता आल्यानंतर हे खायला म्हणून एका वेळेस बनवून ठेवले, कारण मला पुन्हा बाकीची तयारी करायची होती. निंब आणले होते त्या दिवशी, त्याचं लोणचं पण घालायचं होतं. तर आता पराठे एकाच तव्यावर हे आले सगळेजण, थोड्याच वेळाने आले हे, म्हणून एका तव्यावरचे होणार नाही म्हणून मग दोन्ही तवे मांडले. माझ्या डोशाचा पण लोखंडाचा तवा आहे तो पण मांडला आणि याच्यावर पहिले टाकत गेली, नंतर याच्यावर काढून त्या तव्यावर शेकत गेली. तर अशा प्रकारे दोन्ही तवे मांडले मी. आणि दोन्ही दोन्ही तवे मांडल्यामुळे लवकर लवकर झाले आहे ते. आणि मग सर्वांनी खाल्ले. हे यायचे होते दुकानातून, तर यांची वाट पाहत होते मी, कारण हे आल्यानंतर मग म्हटलं यांना पण गरम गरम करून देते आणि मी पण खाते म्हणून मग यांचं सगळ्यांचं झाल्यानंतर पूर्ण किचन आवरून घेतलं. आणि त्यानंतर मग हे आल्यानंतर मग पुन्हा यांना पण बनवून दिले. आता यांचं खाणं सुरू झालं आहे आणि फक्त आता माझं राहिलं आहे जेवण व्हायचं. तर छान झाले होते आयते, दह्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात. तर अशा प्रकारे पूर्ण खाऊन झाल्यानंतर मग किचन छान आवरून घेतलं. निंब पाण्यामध्ये भिजत घालत ठेवले.
आणि हिरवा लसण हा फक्त थंडीमध्येच मिळतो आणि शरीरासाठी पण चांगला असतो तो. लसण खाणं आपल्या आरोग्यासाठी चांगलंच आहे. तर आपण नेहमी वाळलेलाच लसूण खातो, परंतु ओल्या लसणाचा पण उपयोग करायचा आणि तो पण खायचा प्रयत्न करायचा. तुम्ही त्याची चटणी पण बनवू शकता. छान बारीक बारीक ते कापून घ्यायचं आणि मोहरीचा तडका लावून त्याची चटणी पण बनवू शकता, ती पण छान लागते सांबार वगैरे टाकून. तर अशा प्रकारे हे आल्यानंतर यांना दिलं खायसाठी, मी पण खाऊन घेतले आणि आमची जाण्याची तयारी सुरू झाली होती. तर आता कुठे जाणार आहे हे सांगणारच आहे, परंतु सगळा पसारा काढून ठेवला, कारण सगळ्याच्या बॅग ह्या वेगवेगळ्या भराव्या लागणार आहे, त्यामुळे.
साडे दहा वाजले. आता माझं जेवण झालं आहे, हे जेवण करत आहे. आणि आता मला घालायचं आहे निंबाचं लोणचं. तर निंब भी पाण्यामध्ये स्वच्छ छान धुवून घेतले, पुसून घेतले. आता त्याला बारीक बारीक त्याच्या फोडी करून घेणार आणि मग लोणचं बनवणार.
यांना जेवण दिलं आणि आता मी लोणचं बनवून घेणार आहे. तर पहिले निंब कुकरमध्येच पाण्यामध्ये बुडवून ठेवले अर्धा पाऊण तास आणि त्यानंतर मग ते बाहेर काढले आणि छान कोरड्या फडक्याने चांगले पुसून घेतले. एक एक निंबू पूर्ण छान पुसून घेतले. याच्यामध्ये काही निंबाला एक एक डाग पण होता, तर तो कापताना वरची सालही काढून टाकायची. अंदरचे पूर्ण लिंब छान आहे, फक्त एक एक डाग आहे त्याच्यावर. आणि हे घरच्या शेतातले आहे. तर अशा प्रकारे निंब छान पुसून घेतले आणि त्यानंतर मग त्याच्या आता बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तर लोणच्याला निंब घेताना केव्हाही त्याची वरची जी साल आहे ती जाड नाही घ्यायची, निंब हे पाहून घ्यायचे. ज्या निंबाची साल पातळ असेल ते निंब घ्यायचे लोणच्याला, म्हणजे ते याचं लोणचं लवकर खाण्यासाठी तयार होते दोन तीन दिवसामध्येच. तर मी आज लोणचं फक्त निंबाच्या फोडी केल्यानंतर त्या मिठामध्ये फक्त दोन तीन दिवस बुडवून ठेवणार आहे, मिठामध्येच मीठ टाकूनच ठेवणार आहे फक्त. मीठ टाकून ठेवल्याने निंबाची फोड ही लवकर खाण्यासाठी तयार होते आणि लवकर तुटते ती. आणि जर आपण एका वेळेस सगळे मसाले घातले तर साखरेने किंवा गुळाने वरची साल ही कडक येते आणि खाण्यासाठी लवकर लोणचं तयार होत नाही. म्हणून निंब हे पूर्ण फोडी तयार कापून झाल्यानंतर त्यामध्ये फक्त मीठ घोळून ठेवायचं.
तर मी अशा प्रकारे बारीक बारीक फोडी करून घेतल्या आणि पूर्ण निंब तीस ते चाळीस निंब होते माझे. तर एवढे पण निंब मी कापून घेतले छान चाकूने. आणि चाकू पण चांगला धारदार पाहिजे, धार चांगली पाहिजे चाकूला, तरच चांगली कापता येते, नाहीतर मग ते चाकूने कापताच येत नाही, पावसाने किंवा विळ्याने कापावं लागते. तर माझा चाकू छान होता, त्यामुळे निंबू पट्टपट्ट कापून झाले. पूर्ण निंबू कापून घेतले मी. त्यानंतर त्यामध्ये छोट्या वाटीने, आता चाळीस निंब होते माझे, तर मग मी त्यासाठी छोट्या वाटीने तीन वाट्या आणि थोडीशी अर्धी वाटी पुन्हा, जे दहा निंबासाठी एक वाटी एवढं प्रमाण ठेवायचं. लोणचं कधीही खराब होणार नाही. जेवढं मीठ जास्त असेल तेवढं लोणचं तुमचं तेवढ्या दिवस जास्त टिकेल ते. आणि जर लोणच्यामध्ये मीठच कमी झालं तर लोणचं लवकर खराब होईल. तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवा किंवा कुठेही ठेवा, मग ते फ्रीजमध्ये ठेवलं तर मीठ कमी असलं तरी चांगलं राहते, पण दोन दिवस जरी तुम्ही ते बाहेर काढलं तरी लवकर त्याला फुली चढते मग लोणच्याला. म्हणून कोणत्याही लोणच्यामध्ये मीठ हे जास्तच पाहिजे. तर अशा प्रकारे मी पूर्ण फोडी चिरून घेतल्या आणि त्यानंतर मग वाट छोट्या वाटीने तीन वाट्या आणि अर्धी वाटी मीठ टाकून छान फिरवून घेतले. आणि आम्ही फिरून येईपर्यंत तोपर्यंत छान फोडी मुरलेल्या असेल. तर नंतरच मग मी यामध्ये ती मीठ, हळद, सॉरी मीठ टाकलेलंच आहे, तिखट, हळद, साखर असेल किंवा गूळ हे टाकून घेणार आणि थोडे मसाले पण टाकणार. तर कोणते कोणते मसाले टाकणार ते पण तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता मला तयारी करायची आहे, बॅगा भरायच्या आहे पूर्ण, कारण उद्याचाच दिवस फक्त बाकी आहे मला तयारी करण्यासाठी. तर इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.